आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सुधारित आश्वासित प्रगती योजनेच्या संदर्भातला आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लागू असलेली कालबद्ध पदोन्नती योजना बंद करून वित्त विभागाच्या दिनांक 20 जुलै 2001च्या शासन निर्णयान्वये सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना ही लागू करण्यात आलेली होती. राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांच्या वेतनश्रेणीत सुधारणा करण्यासंबंधी शिफारशी करण्यासाठी नेमलेल्या राज्य वेतन सुधारणा समिती 2008ने आपल्या अहवालात राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याची शिफारस केली होती. त्या अनुषंगाने एका विभागाचा हा 14 फेब्रुवारी 2025चा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अर्थात या शासन निर्णयामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे, कोणत्या विभागाच्या अनुषंगाने हा शासन निर्णय निघालेला आहे, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलं ते. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आणि संलग्नित महाविद्यालय व इतर संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नसल्याने असलेली कुंठितता घालविण्यासाठी संबंधित पदधारकांना 12 वर्षाच्या नियमित सेवेनंतर त्यांच्या पदोन्नती साखळीतील वरच्या पदावरील वेतनश्रेणी देण्याची सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना सुधारित करून कृषी विद्यापीठे व उच्च व तंत्रशिक्षण विभागाला मान्यता दिल्याप्रमाणे 2 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आणि संलग्नित महाविद्यालय व इतर संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करताना वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक 1 एप्रिल 2010, दिनांक 5 जुलै 2010 व दिनांक 6 सप्टेंबर 2014 मधील सर्व तरतुदी पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येत आहेत.
सदरील सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना अंतर्गत येणारा खर्च हा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाला उपलब्ध करून देण्यात आलेल्या अनुदानातून भागविण्यात यावा. तथापि सदर कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष लाभ अदा करण्यापूर्वी आवश्यक त्या कार्यपद्धतीचा अवलंब करावा, तसेच सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेणे आवश्यक आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 527/2024/व्यय 2 दिनांक 20/12/2024 आणि क्रमांक 166/2024/आपुक दिनांक 6/8/2024 अन्वये मिळालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा 14 फेब्रुवारी 2025चा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.